दारिद्र्यात धन्यता मानावी असा कधीही भगवंतांनी दारिद्र्याचा गौरव केला नाही त्याप्रमाणेच दरिद्री माणसांनी आपल्या दारिद्र्यात समाधान मानावे म्हणजे पुढे त्यांना सारी पृथ्वी लाभणार आहे असे कधीच शिकविले नाही उलट संपत्ती ही स्वागतार्य आहे असे ते म्हणतात एका गोष्टीवर मात्र त्यांचा कटाक्ष होता आणि तो म्हणजे संपत्ती ही विनयशासित असली पाहिजे एकदा अनाथपिंडिक भगवानांकडे आला आणि त्यांना अभिवादन करून सन्नीत बसून म्हणाला गृहस्थाला स्वागतार्ह सुखकर आणि पठ्यकर परंतु त्याला दुष्प्राप्य अशा कोणत्या गोष्टी आहेत भगवंतांनी उत्तर दिले ह्या गोष्टींपैकी सन्मानाने धनसंपादन करणे हे प्रथम आहे दुसरी गोष्ट म्हणजे आपले आपटेष्ट सुद्धा सन्मार्गाने धनसंपादन करीत आहेत याची काळजी घेणे तिसरी गोष्ट म्हणजे दीर्घायू होणे या जगातील स्वागतार्ह सुखकर आणि पथ्यकर अशा या तीन दुष्प्राप्य गोष्टी मिळविताना सद्गृहस्थाने चार अटी पाळल्या पाहिजेत ह्या चार अटी म्हणजे श्रद्धा सदाचार औदार्य आणि प्रज्ञा यांच्या सौभाग्याने संपन्न होणे श्रद्धारूपी धनाने संपन्न होण्यासाठी तथागतांसंबंधीचे सर्वश्रेष्ठ असे ज्ञान झाले पाहिजे ह्या ज्ञानाने त्याला हे भगवान अर्हत आहेत सम्यक संबुद्ध आहेत विद्या व सदाचरण संपन्न आहेत विश्वाचे जाणकार आहेत अतुलनीय आहेत ते दुर्दमनीय मनुष्यांना वळण लावणारे सारथी देव मनुष्यांचे गुरु आहेत असे उमगले पाहिजे सदाचाराने अथवा शील सौभाग्याने संपन्न होणे म्हणजे हिंसा चोरी व्यभिचार असत्य भाषण सुरापान यांपासून परावृत्त होणे औदार्यरूपी सौभाग्याने संपन्न होणे म्हणजे गृहस्थाने आपले मन कंजूषपणापासून मुक्त करून औदार्याने आणि मुक्तहस्थाने दान करण्यात आनंद मानावयास शिकणे लोकांनी त्यांच्यासमोर हात पुढे करावा आणि त्याने सहजपणे दान द्यावे अशी योग्यता त्याच्या अंगी आली पाहिजे प्रज्ञारूपी सौभाग्याने संपन्न होणे म्हणजे काय तुला माहीत आहे की ज्या गृहस्थाचे मन हावरेपणा लोभ द्वेष आळस तंद्री अनावधान आणि धांदलियानी ग्रस्त होते तो मनुष्य दुष्कृत्य करतो जे कर्तव्य केले पाहिजे त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि अशा रीतीने सुख आणि सन्मान यांना पारखा होतो हवरेपणा लोभ द्वेष आळस तंद्री अनावधान आणि शंकेखोरपणा हे मनाचे कलंक आहेत जो गृहस्थ ह्या मानसिक कलंकापासून मुक्त होतो त्याला थोर आणि भरपूर प्रज्ञा लाभते दोषरहित अशा प्रज्ञेने त्याची दृष्टी स्वच्छ होते तो पूर्ण ज्ञानी होतो अशा रीतीने सन्मार्गाने न्यायाने थोर परिश्रमाने मनगटाच्या जोरावर निधळाच्या घामावर संपत्ती कमावणे ही धन्यता मानण्याजोगी गोष्ट आहे असा सद्गृहस्थ स्वतःला सुखी आनंदी करतो आणि सदैव सुखसमाधान भोगतो त्याप्रमाणेच आपले आईबाप पत्नी मुलेबाळे सेवक कामकरी मित्र आणि सहचारी यांना सुखी आणि आनंदी करतो आणि त्यांना सदैव सुखात ठेवतो नमो बुद्धाय